रुपये. कोबी भजे 15 रुपयाला एक प्लेट. पाणीपुरी 10ला एक प्लेट.
काय आहे तुमचं?
फुटाणा.
फुटाणा आणि पोहे. पोहे कसं आहेत?
10 रुपये.
10 रुपयाला प्लेट. पाणीपुरी कितीला प्लेट आहे? एका प्लेटमध्ये किती आहेत?
चार.
चार. हां मोहित, इडली सांबर,
इडली सांबर. पावभाजी.
पावभाजी. आणि ही काय आहे?
इडली सांबर संग.
अरे ती वडा आहे ना, मेदू वडा. आणि हे काय आहे?
बर्फी.
बर्फी. हां दाखव वडा.
वडा. बर्फी, इडली सांबर, वडा.
कितीला?
10 रुपये.
तुमचं काय आहे?
मंचुरियन.
मंचुरियन कितीला?
10ला.
10ला. काय आहे तुमचं? कुठं आहे? बनवून देता का? हां, तुझं काय?
लाडू.
कितीला एक लाडू?
5ला.
5ला एक. तुझं काय आहे? कुठं आहेत भजी? कितीला किती?
10ला 6.
10ला 6. हां,
10ला 3.
काय?
आप्पे.
अप्पे. आणि दुसरं काय आहे? मसाला शेंगदाणे. कितीला किती? 5 रुपयाला.
सर चहा 5 रुपयाला एक कप.
कितीला? 5 रुपयाला एक कप. काय बर. कशी प्लेट आहे पोह्याची? हां सुतार,
पॅटीस आणि भेळ 10 रुपये.
कितीला? 10ला एक. बेळ कुठं आहे? हां छान. हां सुतार, काय आहे? कितीला? 10ला प्लेट. दाखवा काय आणलंय. झाकून ठेवलं, कोण खायचं? कितीला? उघडं ठेवा, उघडं.
मंचुरियन 10ला प्लेट.
10ला प्लेट. हा काय आहे?
इडली सांबर.
इडली सांबर. आणि इकडे काय आहे? पाव कशाचे आहेत? ही इडली आहे. चहा पण आहे का? छान छान. तुझं काय आहे? वडापाव. कितीला प्लेट?
5ला 1.
5ला एक. तुमचं काय आहे?
पाणीपुरी.
पाणीपुरी खपली का? कितीला? 10 रुपये प्लेट. हा इथं काय आहे? पुरी भाजी कितीला? आणि ती पलीकडे काय? पॅटीस.
मोमोज, ओनली वन मोमोज.
हां दाखव कसे आहेत ते.
10 रुपये एक.
10 रुपयाला प्लेट. हा इथं काय आहे?
आळूची पानं आणि पालक.
पालक. कितीला पेंडी?
10 रुपयाला एक, 15ला 2.
हा तुझं काय? कशी?
10ला 2.
10ला 2. आणि कढीपाला?
10ला 2.
तुझं काय आहे?
गाजर कसं? बोरवाले कोण आहे? कसे आहेत बोर? एक ग्लास. छान. काय आहे?
कोथिंबीर.
कोथिंबीर, अंडी, कढीपत्ता. अंडी कितीला?
अंडी 7ला आहे.
7ला एक. देशी अंडी आहेत घरची. कसे आहे पात? कांद्याची पात कसे आहे?
5 10ला एक. 10ला एक पिंडी.
पेरू?
पेरू पेरू ही 5चा ही 10चा. लिंबू 5ला 2.
आणि आळू?
आळू 5ला 1.
काय आहे? कशी?
15ला 2.
आणि कोथिंबीर?
10ला 1.
कांद्याची पात?
5ला 1.
कांदे कसे आहेत?
40 रुपये किलो.
आणि कढीपाला?
10ला पट्टा.
10ला. हां.
10 रुपये पालक.
हां.
30 रुपये द्राक्षी अर्धा किलो.
60 रुपये किलो.
60 रुपये किलो. 50 रुपये किलो, 25 रुपये अर्धा किलो.
बर बर. मटकी कशी आहे?
10 रुपयाला.
10 रुपयाला. आणि लोणचं?
5 रुपये.
5ला. बोरं कशी आहे ती?
20 रुपये पाव किलो.
स्वप्नाली काय आहे? कसे आहे? 10 रुपयाला पेंडी. केळीवाले कशी डझन केळी?
40 रुपये.
आणि कोथिंबीर?
5 रुपये.
ती भाजी कशाची आहे?
5 चिल्लीची.
कशी आहे?
5 रुपये.
आळू?
5 रुपयाला एक.
आणि शेंगदाणे लाडू?
5 रुपयाला एक. कोथिंबीर 10 रुपये पेंडी.
आणि मेथी?
5 रुपयाला एक.
5ला एक आहे का? छान.
10ला.
10ला पेंडी.
5ला.
5ला चॉकलेट. मटकी कशी आहे?
मटकी 10 रुपयाला एक.
कशी भाजी आहे?
5ला, 10ला, 5.
कशाची आहे?
आमटीची, चिलाची आणि शेवगी.
सगळे 5लाच?
नाही.
हां.
एक 10ला, 7 5.
10ला कशाची? आणि शेवगा?
5ला.
5ला. काय आहे रे?
गाजर.
कांद्याची पात कशी?
10ला.
10ला. शेपू? कोथिंबीर?
10ला.
शेपू? वांगी कशी आहे ती?
15.
15 रुपयाला किती किलो का पाव किलो?
हा. किलो.
किलो 15 रुपयाला.
पाव.
पाव किलोचं माप कुठं आहे? त्यात ठेवलंय का?
नाही हो.
हां. काय आहे? काय आणलं विकायला?
ना सांग किती.
मेथी, कोथिंबीर. पेरू कसे आहेत? कसे आहेत पेरू? 20ला एक.
काय आणलं विकायला? कांदे कसे आहेत? चहा पितो काय? काय आहे?
शेवग्याच्या शेंगा.
किती रुपयाला पेंडी? 10ला. सिद्धी, काय काय आणलंय?
कोथिंबीर, मेथी आणि कढीपत्ता.
आणि ते काय विकायला का खायला आहे?
विकायला सर.
कडीपाला कितीला आहे?
कढीपत्ता 5ला.
हां. 5ला. ही कसली आळू आहे? देशी का विदेशी? काय काय आणलंय?
चिल्याची भाजी, कोथिंबीर आणि
इथं भरपूर काय काय. खरबूज कसं आहे?
15ला 2.
अंडी?
7ला 1.
7ला 1. हा, काय आणलंय?
मेथीची भाजी.
मेथी का शेपू?
शेपू.
आणि कांदा? कांदा कसं आहे?
15 रुपये किलो.
कुठं आहे ते किलो? होते का ते का विकलं?
विकलं, दाना गेलं.
असं आहे काय? कोबी कसा?
ही 2 10ला.
2 10ला, 5ला 1. डाळ? डाळ कितीला?
5ला 1.
5ला 1. लिंबू कितीला?
5ला 1.
एक. आणि टोमॅटो?
10ला.
10ला. ही कशी शेंगा आहे त्या? हां, मुळ्याच्या शेंगा 10ला ढिगारा. मुळा कसा आहे मुळा?
10ला 2.
10ला 2. खरबूज?
10ला.
काय आहे इथं?
20 रुपयाला 2.
बर. आणि ती क्लच कितीला? 10 रुपयाला. कशा शेंगा आहे त्या?
20 रुपयाला.
कशाच्या आहे त्या? बर. काय आणलं विकाय? कोथिंबीर कशी? लिंबू?
5ला, 5ला.
द्राक्षे?
40 रुपये किलो.
काय आहे? कशी पेंडी? इथं काय काय आहे? लिंबू कसे आहेत? लिंबू, लिंबू कसे आहेत? 5 रुपयाला एक. कांदे कसे?
40ला किलो.
40ला किलो. खरबूज?
5ला.
5ला एक. काय आहे इथं? कशी भाजी आहे? आमटीची. कितीला पेंडी? 5ला. भाजीवाले, काय आहे?
मेथी शेपू 10ला एक पेंडी.
10ला एक पेंडी आहे काय? बर बर बर, छान छान. तर अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाचीवाडी येथे विद्यार्थ्यांचा बाल आनंद बाजार भरलेला आहे. खरेदीसाठी पालकांची व ग्रामस्थांची गर्दी आहे. यातून विद्यार्थ्यांना कृतीयुक्त व्यवहार ज्ञान मिळणार आहे. या उपक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व पालकांचा आभार.